नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमस्कार, मी किरण माने. नागसेन बुक डेपो कल्याण आयोजित आणि सोमनाथ भोसले यांच्या पुढाकारानं महात्मा फुले समग्र वाङ्मय घराघरात या अभियानाअंतर्गत फुले शाहू आंबेडकर साहित्य महोत्सव साजरा होतोय. त्या महोत्सवासाठी प्रमुख वक्ता म्हणून मी येतोय. रविवार 11 ऑगस्ट रोजी धम्मदीप हॉल, साई भगवान लॉन्स जवळ, शहापूर. मी येतोय, तुम्ही सगळ्यांनी नक्की या. जय शिवराय, जय भीम.
मित्र हो नमस्कार. मी कवी, लेखक, दंगलकार नितीन चंदनशिवे. बहुजन समाजाच्या ऱ्हासाचं कारण केवळ पिढ्यानपिढ्या असणारं अज्ञान हेच आहे, हे ओळखून शिक्षणाची ज्ञानगंगा बहुजन समाजाच्या घराघरापर्यंत पोहोचवणारे तसेच मानवमुक्तीच्या लढ्यात आपल्या आयुष्याचं फार मोठं योगदान देणारे महान समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. मित्र हो, नागसेन बुक डेपो कल्याण आयोजित महात्मा फुले समग्र वाङ्मय घराघरात अभियानाअंतर्गत फुले शाहू आंबेडकर साहित्य महोत्सव या वैचारिक कार्यक्रमाचं आयोजन आमचे मित्र पत्रकार सोमनाथ भोसले साहेब यांनी केलेला आहे. हा कार्यक्रम दिनांक 11 ऑगस्ट म्हणजेच रविवारी 2024ला सकाळी ठीक 10:30 वाजता होतोय. या कार्यक्रमाचं ठिकाण आहे धम्मदीप हॉल, गोठेघर, शहापूर, साई भगवान लॉन्सच्या बाजूला, किनवली मुरबाड रोडवर. आपण या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. या वैचारिक कार्यक्रमाचा मनापासून आनंद घ्या, तसेच आपल्या मित्रपरिवारालाही कळवा. मी येतोय, आपणही या. तसेच सुप्रसिद्ध अभिनेते किरण मानेसुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.